रुईचे झाड औषधी गुणांनी भरपूर असते. हे नॅचरलपणे ब्लड कं शुगर कंट्रोल करण्याची क्षमता असते. डायबिटीस रुग्ण याचा पानाचा उपयोग करू शकतात. टाईप दोन डायबिटीस रुग्णासाठी हे पाने अतिशय फायदेशीर देतात. याच्या झाडाचा उपयोग कप कब्ज, दातांची समस्या, जुलाब आणि जोड जे सांधेदुखी दुखण्यावर पण करतात. डायबिटीज एक नाईलाज आजार आहे, पण चांगली लाईफस्टाईल आणि हेल्दी डाएटमुळे कंट्रोल केले जाते. याचे ब्लड शुगर वाढते, त्यांना जास्त प्रमाणात तहान लागते, गळा सुकतो, तोंड सुजते, बी पी कमी होतो आणि जखम लवकर बरे होत नाही असे समस्या होऊ लागतात. भारतात अनेक वर्षापासून गंभीर आजारावर इलाज केला जातो. अशातच डायबिटीसपासून सुटका मिळवतो रुई म्हणजेच आक या झाडाचा उपयोग एक शक्तिशाली जडीबुटी मानण्यात येते. परंतु आगचे झाड विषारी असते. जंगली आणि झाडांच्या मध्ये आगचे झाड अशा रीतीने नजर येते. हे झाड विषारी असून सुद्धा आपल्या आरोग्यात कोणत्याही औषधापेक्षा कमी नाही. याचे फूल आणि पाने डायबिटीस, अस्थमा, कुष्ठरोगी खूप फायदे ठरतात. आगच्या झाडाला काही लोक अकोवा आणि मंदार नावाने ओळख ओळखतात. हे डायबिटीस स्किन एलर्जीपासून बचाव होऊ शकतो. आपण आगच्या झाडाचे पाण्याचे डायबिटीस बरे करू शकतो. आगच्या झा झाडाला इंग्रजीमध्ये केलोट्रोप नावाने ओळख ओळखतात. त्याचे वैज्ञानिक नाव केलोट्रोपिना गि गिगनटी आहे. आगच्या झाडाच्या पाने मुलायम असतात, परंतु सुकल्यावर पिवळ्या रंगाचे नजर येतात. डायबिटीस रुग्णाचे एक प्रकारचे वरदानच आहे. आयुर्वेद औषधामध्ये स्वर्णभस्मामध्ये आगच्या रसाचा उपयोग केला जातो. या औषधाचा उपयोग डायबिटीस रुग्णासाठी केला जातो. आगच्या झाडाचे अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी आणि जखम ठीक करण्याचे गुणधर्म असतात. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट या शरीराला तणाव कमी करण्यास मदत करतात आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण ब्लड शुगरला कंट्रोल करण्यास मदत करतात. पाहूयात या की डायबिटीस रुग्णासाठी याचा पानाचा कसा उपयोग करतात. याकरता आपण आगच्या झाडाचे पान तोडून साफ करा. आपल्या पायांच्या तळवांना लावून मोजे घालून झोपा. सकाळी मग मोजे उठला. असे केल्याने डायबिटीस रुग्णांची ब्लड ब्लड शुगर कमी होईल. आगच्या पानाचे इतर उपयोग पाहूयात. अस्थमा रुग्णाचे आगचे फूल खूप फायदेशीर देतात. याच्या फुलांचा सुकवून नियमित रूपाने याचे सेवन केल्याने अस्थमाने फेफड्याच्या समस्येपासून आराम मिळतो. तसेच आगच्या पानाचा उपयोग करून बवासीर रुग्णांना वापरले तर बवासीर ठीक होतो. याकरता आगच्या काही पाने आणि फांदीला पाण्यात भिजवा. काही वेळाने हे पाणी प्या. असे केल्याने बवासीर समस्या कायमची दूर होण्यास मदत होते. तसेच स्किनच्या सुकलेपण किंवा खाज समस्या ते आगचे झाड फायदा देते. खाज खाजापासून सुटका मिळवण्यासाठी याच्या मुळांचा जाळा आणि जी राख तयार होते ती सरसोच्या तेलात मिसळा. खाज येण्याच्या ठिकाणी लावा. ह्यामुळे खाजीची समस्या दूर होते. याचा उपयोग करताना हे लक्षात घ्या की आगच्या पानातून सफेद दूध निघते, हे ते डोळ्यांसाठी घातक आहे. त्यामुळे याचा वापर सावधपणे करा. याचे पाणी लहान मुलांपासून दूर ठेवा. असे केले नाही तर फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकते. आपण आगच्या पानाचा किंवा रुईच्या पानाचा अशा पद्धतीने उपयोग केला तर आपले अनेक समस्या दूर होण्यास मदत होते.